दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर औद्योगिक वसाहतीतील नाईस संकुल मागे असलेल्या श्री सिद्धिविनायक पॉलिमर कंपनीला बुधवार रोजी रात्री पावणे दहाच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीत कंपनीतील साहित्य जळून खाक झाले असून लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान सातपूर अग्निशमक दलाच्या दोन बंबांनी तातडीने घटनास्थळी दाखल होत सुमारे अर्धा तासाच्या अथक प्रयत्नांनंतर आगीवर नियंत्रण मिळवले. पीडीएफ पॉलिमर ही कंपनी प्लास्टिक गोणा तयार करण्याचा कारखाना असून मोठ्या प्रमाणावर साठवलेले कच्चे साहित्य आगीत जळून खाक झाले आहे. या परिसरात आजूबाजूला अनेक लहान मोठ्या कंपन्या भाडेतत्वावर असल्याने आग इतरत्र पसरण्याची शक्यता होती. मात्र सातपूर अग्निशमन दलाचे केंद्रप्रमुख S R Pagar, leading fireman V K Musale, T S Suryavanshi, S S Tuplondhe व आर एन सय्यद यांनी प्रसंगावधान राखत मोठी दुर्घटना टळली. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.